नमस्कार, Bol Azad news में हम आपका स्वागत करते हैं। आइए देखते हैं आज के प्रमुख समाचार।
खरीप 2025 ई-पीक पाहणी झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा. ऑफलाईन पाहणीसाठी शासनाचा निर्णय. नांदुरा तालुक्यात प्रक्रिया सुरू. नांदुरा प्रतिनिधी सय्यद इम्रान. खरीप हंगाम 2025 मध्ये विहित मुद्दीत ई-पीक पाहणीची नोंद झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांची ऑफलाईन प्रत्यक्ष पाहणी करण्यात येणार असल्याचा महत्त्वपूर्ण निर्णय महसूल व वन विभाग, महाराष्ट्र शासनाने घेतला आहे. यासंदर्भातील शासन निर्णय दिनांक 24 डिसेंबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. या निर्णयानुसार ज्या शेतकऱ्यांची खरीप हंगाम 2025 मध्ये विविध कारणांमुळे पीक नोंदणी झाली नाही, अशा शेतकऱ्यांसाठी ग्राम महसूल अधिकारी, तलाठी यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीत सहाय्यक कृषी अधिकारी यांचा समावेश असणार आहे. अर्ज करण्याची अंतिम मुदत. ज्या शेतकऱ्यांची पीक नोंद झाली नाही, त्यांनी दिनांक 27 डिसेंबर 2025 ते 28 डिसेंबर 2025 या कालावधीत आपल्या गावच्या ग्राम महसूल अधिकारी, तलाठी यांच्याकडे अर्ज सादर करावा, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. प्रत्यक्ष पाहणीची कार्यवाही. प्राप्त अर्जांच्या आधारे ग्रामस्तरीय समिती संबंधित शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन दिनांक 25 डिसेंबर 2025 ते 7 जानेवारी 2026 या कालावधीत प्रत्यक्ष स्थळ पाहणी करणार आहे. पाहणीपूर्वी समितीमार्फत शेतकऱ्यांना तारीख व वेळ कळविण्यात येईल. प्रत्येक पाहणीदरम्यान शेतालगतच्या किमान 4 ते 5 शेतकऱ्यांची साक्ष लेखी स्वरूपात घेतली जाणार आहे. तसेच प्रत्यक्ष पाहणीच्या दिवशी शेतकऱ्याने खरीप 2025 मध्ये कोणते पीक घेतले होते, याची स्थानिक चौकशी करून वस्तुस्थितीदर्शक पंचनामा करण्यात येणार आहे. गाव नमुना क्रमांक 12ची अट. ज्या शेतकऱ्यांची पीक नोंदणी गाव नमुना क्रमांक 12 मध्ये पूर्वी प्रतिबिंबित झालेली नाही, अशा शेतकऱ्यांनाही ही प्रक्रिया लागू राहणार आहे. तहसीलदारांचे आवाहन. नांदुरा तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की खरीप हंगाम 2025 मध्ये ज्यांची पीक नोंद कोणत्याही कारणास्तव झाली नाही, त्यांनी तात्काळ आपल्या गावच्या ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे अर्ज सादर करून या संधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन तहसीलदार श्री अजितराव जंगम यांनी केले आहे.